.56% इतका आहे. आणि सर्व मिळून नियमित, खाजगी, पुनर्परीक्षार्थी सर्व मिळून आपल्याकडं एकूण विद्यार्थी होते 16,11,818 यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, म्हणजे नोंदणी केली होती. त्यापैकी 16,00,021 विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रवेश झाले आणि त्यापैकी 15,17,802 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. म्हणजे एकूण विद्यार्थी उत्तीर्ण झालेली संख्या म्हणजे टक्केवारी बघितलं 94.86% आहे. तर नियमित विद्यार्थी ज्यांचा आपण निकाल पब्लिश करतो मुख्यत्वे करून त्यांचा निकाल 95.81% इतका आहे. जर डिव्हिजन न्याय जर आपण क्रमांक बघितले तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कोकण डिव्हिजन बोर्डाने, कोकण विभागीय मंडळाने बाजी मारली आहे. कोकण बोर्डाचा निकाल 99.01% इतका आहे आणि राज्यामध्ये कोकण क्रमांक 1 वर आहे. 2 नंबरला आहे कोल्हापूर डिव्हिजन 97.45%, 3 नंबरला आहे पुणे डिव्हिजन 96.44%, 4 नंबरला आहे मुंबई डिव्हिजन 95.83%, 5 नंबरला आहे अमरावती डिव्हिजन 95.58%, 6 नंबरला आहे नाशिक 95.28%, 7 नंबरला आहे लातूर 95.27%, 8 नंबरला आहे छत्रपती संभाजीनगर 95.19% आणि 9 नंबरला आहे नागपूर 94.73%.